नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोडक्याची झटपट 5 मिनिटात भाजी बनवणार आहेत. तर त्यासाठी मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत आणि याच्यावरचे हे पूर्ण असं दोऱ्या काढून घेऊन हे असं चिरून घेतलेलं आहे मध्ये दोन भागामध्ये आणि छान धुवून घेतलेला आहे. नंतर एक टोमॅटो आहे गावरान, हा पण कट करून घेतला आहे. नंतर कोथिंबीर आहे. इकडे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि थोडासा 8-10 पाकळ्या लसणाच्या आहे. तर सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे आणि लसूण एकत्र आपण वाटून घेणार आहेत. तर हे आपण असं शेंगदाण्याचं कूट आणि लसूण छान असं वाटून घेतलेलं आहे बारीक. आणि आपण मसाल्यांमध्ये हे घरगुती आपलं काळं तिखट आहे, नंतर हे थोडंसं हे आहे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि धने पावडर 1 चमचा, हे 1 चमचा, हे 1 चमचा, पाव चमचा हळद आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ आहे. तर इकडे आपण कुकरमध्ये करणार आहेत पटकन. तर कुकरमध्ये तेल टाकले दोन चमचे. तर आपण आता याच्यात मोहरी टाकून घेऊ पटकन. पाव चमचा आपली मोहरी टाकायची. मोहरी छान फुलल्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकणार आहे. जिरं पण छान तडकू द्यायचं. नंतर चिमूटभर हिंग टाकायचं आणि हिंग टाकल्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला. आणि थोडेसे टोमॅटो शिजत आल्यानंतर आपल्याला थोडंसं हे आपण तिखट घेतलेलं आहे आणि लाल तिखट, नंतर धने पावडर, हळद, मीठ हे पण आपल्याला थोडंसं तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, तळून घ्यायचं आहे, म्हणजे कलर छान येतो भाजीला. त्यामुळे थोडंसं अर्धे टोमॅटो झाल्यानंतर थोडे अर्धे राहिलेल्या टोमॅटोमध्ये आपल्याला परत ह्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. अतिशय सोपी भाजी आहे आणि घरच्या घरी एकदम साहित्यामध्ये होणारी आणि विशेष म्हणजे नवीन मुलींना सहज अशी जमणारी, अशी बिलकुल पण नाही बिघडणारी अशी ही भाजी आहे. तर नक्की करून बघा. तर बघा आपले टोमॅटो छान आता नरम झालेले आहेत. तर या वेळेला आपण आता याच्यामध्ये दोडका टाकून देणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं.
थोडीशी कोथिंबीर पण टाकू आपण. आणि याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि लसूण याचं वाटण केलेलं ते पण टाकून घेऊ. आणि पातळ घट्ट कसे तुमच्या गरजेनुसार पाणी तुम्ही टाका ह्याच्यामध्ये. तर मी थोडंसं अंगापुरता रस्सा करणार आहे, तर त्यासाठी 1 ग्लास पाणी टाकते. छान ढवळून घेऊ. तर छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅस एकदम आपल्याला मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर बघू आपण शिट्ट्याच्या नंतर आणि परत कुकर पण थंड झाल्यानंतर. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण छान थंड झाले. तर बघू आपण आता. तर आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. बघा किती छान आणि पटकन एकदम 5 मिनिटामध्ये घाई गडबडीत, आणि मुलींना जास्त डोकं तर लावायची गरजच नाही, सहज अशी ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हिला भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तर काढून दाखवते मी, एकदम मस्त झाली आहे. हे अशी मस्त एकदम रस्सा भाजी दोडक्याची तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या अशाच साध्या सोप्या अशा रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. Thank you.